नवनाथ कुकलारे नाही का? अमय चव्हाण.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. जय हिंद, जय भारत.
यानंतरचा स्पर्धक आहे सुचिता जाधव, वर्ग आठवा, सुचिता जाधव.
राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती कंज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अदंग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या तळपत्या सूर्याची शान, मराठ्यांच्या मनातला धगधगता स्वाभिमान. अरे काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराज ज्याचं पहिलं स्थान, ज्याचं पहिलं स्थान. अरे छत्रपती शिवाजी महाराज कुणाला म्हणायचं? 65ची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 2000 सैन्याशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, ठाण्या वाघाला सामोरे जाऊन त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण मानतो त्याचं नाव शिवाजी. अरे इथल्या लोकांना तर सोडा, पण इथल्या दाराखोरांना जर विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरदऱ्यांना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावर 5 सुलतानी सत्ता राज्य करत होत्या, ज्यांच्या सतत लढायाही व्हायच्या, मराठी सैन्य मारली जायची. अशा परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ, आणि त्यांचा विवाहही निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला.
आणि थोड्याच कालावधीत लखुजी जाधव व त्यांचे सहकारी, शहाजी भोसले व त्यांचे सहकारी कर्नाटकात मोहिमेसाठी गेले. आणि आताच एका खंडाळा सरदाराचा अति बेफान झाला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ मासाहेबांचे भाऊ, तर भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ मासाहेबांचे दीर. हत्तीला बाजूला संभाजी भोसल्यांकडून चुकून वार झाला तो दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला. दत्ताजींचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. लखुजी जाधवांनी जो वार केला तो संभाजी भोसल्यांवर. संभाजी मारला गेला. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेला म्हणून आणि भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. अरे पण मा जिजाऊंनी रडायचं कुणासाठी? एकीकडे भाऊ मेला तर दुसरीकडे दीर. पण मा जिजाऊ रडत होत्या नादानं महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होतं सुलतानी, भोगोली, इंग्रजी, डच, पोर्तुगीज या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावं. शेवटी एक घोषणा देऊ इच्छिते. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम, महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद.
ओके. पुढची स्पर्धक आहे भक्ती दिश्वरे.